नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये. आपण पाहतोय की कैकाडी समाजाचं इथं आंदोलन आहे. काय कारण आहे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. गायकवाड सर आपल्यासोबत आहेत बातचीत करण्यासाठी. काय सांगाल गायकवाड सर, काय मागण्या आहेत, एकंदरीत काय सांगाल?
आम्ही कैकाडी समाज आहोत. आम्हाला महाराष्ट्र राज्यामध्ये हैदराबाद गॅजेटनुसार आमची कैकाडी जात हैदराबाद गॅजेट नोंद असल्या कारणानं आम्हाला देखील इतर राज्यात म्हणजे इतर कास्ट जसं दिलं त्याप्रमाणे आम्हाला देखील हैदराबाद गॅजेट नोंद असल्यामुळं कैकाडी ST प्रकार द्यावं अशी मी विनंती करतो. त्यासाठी मी आज आज उपोषणाला बसलो आहे.
आपल्या नोंदी सापडल्या का?
हो, सापडल्यात ना. हैदराबाद गॅजेट नोंदी आहेत, सापडलेल्या आहेत.
कधीपासून त्या नोंदी आहेत?
ते 1931 पासून, निजामशाही 1931 पासून.
माझं नाव बापू नंदुरकर आहे. मी कैकाडी समाजाचा अध्यक्ष आहे. आम्ही 2011 सालापासून आमची मागणी होती STचंच. तर त्यावेळेसचे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले की दुसऱ्या राज्यातला जो गॅजेट आहे तो आपल्या इथं मान्य होत नाही, म्हणून तुम्ही काय करा की SCचं मागणी करा, म्हणून त्यांनी आम्हाला SCसाठी केलं. कारण विदर्भात वगैरे आमची जात SCमध्ये आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये VJNT आहे. तर त्याच्या संदर्भात आम्ही आजपर्यंत कोर्टापर्यंत पार याच्यापर्यंत गेलेलो आहेत, तरी देखील आजपर्यंत त्याच्यात काय निकाल
म्हणजे कधीपासून कोर्टामध्ये केस चालू आहे?
2015पासून नाही हो, 17.
14ला निकाल लागला. मी केली होती केस. 2014ला निकाल लागला. जो प्रस्ताव केंद्राकडे पाठवला त्याचा 6 महिन्यात त्यांनी निर्णय घ्या, सरकारने निर्णय नाही घेतला. त्याच्यामुळे आम्ही परत त्याच्यात ते प्रस्ताव पाठवला होता, त्याच्यात त्रुटी काढल्या. त्रुटी 5 वेळा काढल्यात. एका वेळेस तुमचा मानवंशीय पुरावा पुरा नाही म्हणून त्रुटी काढली, तो पुरा केला. त्याच्यानंतर त्यांनी 1931मध्ये तुमची जात फक्त विदर्भात डिफरन्स कलर्समध्ये दाखवली, इतर महाराष्ट्रात दाखवली नाही, असा त्रुटी काढली. त्या बार्टीने संशोधन केलं. बार्टीने संशोधन करून तो पुरावा परस्पर 23 साली केंद्र सरकारकडे पाठवला समाज, त्यातून RGIकडे गेला. RGIनी तीच त्रुटी काढली, परत प्रस्ताव पाठवला अधिक पुरावा द्या म्हणून. अधिक पुरावा.
अच्छा, म्हणजे साधारणपणे 2015 पासून तुमची केस चालू आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला काय ना काय राहिलं, काय ना काय राहिलं सांगितलं जात आहे.
नाही, केस जिंकलो आम्ही कोर्टातून, हायकोर्टातून आम्ही केस जिंकलो, तर केसचं पण कागद लावलेले आहेत. पण हे लोक सांगतात केंद्रवाले की तुम्ही आम्हाला आणखीन पुरावे द्या. आता आणखीन पुरावे
बरं, जर कोर्टामध्ये केस जिंकलेले आहे तरी पण का पुरावे जमा करायचे?
केस जिंकलो नाही आम्ही. 6 महिन्यात निर्णय घ्या असं सरकारने सांगितलंय, पण सरकारने 6 महिन्यात निर्णय घेतला नाही. आणि आता कुऱ्या काढून कर पाठवलं. 24 साली शेवटची कुरी काढून पाठवलं. त्याच्यात महाराष्ट्र सरकार आणि बार्टीनी पूर्वीचा ठराव परत पाठवला, काही वेगळे कागद दिले नाही, त्याच्यामुळं तो प्रस्ताव परत पाठवला. त्यांनी एक्स्ट्रा पुरावे दिले नाही. आमचं असं चॅलेंज आहे सरकारला आणि केंद्र सरकारला, तुम्ही आमचं हे पुरा प्रस्ताव आमच्याकडे द्या. आम्ही
प्रस्ताव दोन वेळा आम्ही त्याचं क्लिअरन्स दिलेलं आहे, पण आता IRGला तिसरी वेळा ॲक्सेप्ट करायचा अधिकार नाही आहे. तर त्या योगाने जरांगे पाटलांनी ज्यावेळी उपोषणाला बसून हैदराबाद गॅजेटचं ओपन अप केलं तर त्याच्यामध्ये आमचा जातीचा उल्लेख आहे. आमचं तर मान्य मागणी पहिल्यापासूनच होतं STसाठी, पण जरांगे पाटलांनी ज्यावेळेस तो ज्या हैदराबादचं गॅजेट ज्यावेळेस महाराष्ट्र सरकारने मान्य केलं तर त्याच्यामध्ये कैकाडी समाजाचा आहे उल्लेख STमध्ये, तर तीच मागणी आमची आहे सरकारला. तर
म्हणजे जर उल्लेख आहे तर तुम्हाला द्यायला काय हरकत आहे असं म्हणणं आहे.
हैदराबाद गॅजेटनुसार आमच्या कैकाडी समाजाला STमध्ये रिझर्वेशन आरक्षण लागू झालं पाहिजे, कारण सातत्याने महाराष्ट्रामध्ये आमचा समाज विखुरला गेलेला आहे कास्टच्या एका जाळ्यामध्ये. कारण विदर्भामध्ये SCमध्ये, इथं महाराष्ट्रामध्ये STमध्ये अशा जातीच्या ह्याच्यामध्ये आमचं विखरलं गेलेलं आहे कैकाडी समाज. त्यामुळे शासनाला हैदराबाद गॅजेट लागू करून आम्हाला STमध्ये आरक्षण मिळावं, जेणेकरून आमच्या येणाऱ्या पिढीला ते शिक्षणासाठी किंवा त्यांच्या वाढीसाठी एक चांगलं अनुकूलन होईल. त्यामुळे आम्हाला शासनाला विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर हैदराबाद गॅजेटच्या नुसार लागू करून STचं आरक्षण मिळावे.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की आझाद मैदानामध्ये कैकाडी समाजाचं आंदोलन आहे, कारण हेच आहे की जर जेव्हा मनोज जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावर आंदोलन होतं त्यावेळेला हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आला होता आणि GR काढण्यात आला होता. त्यानंतर मग हे जे कैकाडी समाज आहेत त्यांचा त्याच्यामध्ये खुणा आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या नोंदी जर आहेत तर आम्हाला ST प्रमाणपत्र देण्याचा काय प्रॉब्लेम आहे. त्यामुळे अशाच नवीन आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.